नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला, आज आपण पाहूया निसर्गातील एका महत्त्वपूर्ण घटकाविषयी माहिती. नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून सिंधुदुर्ग जिल्हा प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून आलेली एक पर्यावरणपूरक जैवविविधतेतील एका घटकासंदर्भातील सुंदर अशी माहिती देणारी ही बातमी आपल्याला सांगत आहे. गेल्या वर्षभरापासून झोळंबे येथील कृषी पर्यटनातील पहिली पसंती असणारे बागायतदार फर्म स्टे पर्यटकांना वेगवेगळे ग्रामीण जीवन अनुभव देतानाच परिसरातील जैवविविधतेची टिप्पणी करत आहे, जेणेकरून भविष्यात निसर्ग अभ्यासक्रमासाठी त्याचा उपयोग होईल. मागील आठवड्यामध्ये बॉम्बे सेसिलियनच्या नवीन नोंदणीनंतर आता यात उडणाऱ्या बेडकाची, ज्याला मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणून ओळखले जाते, या बेडकाची भर पडलेली आहे. शुक्रवारी रात्री बागायतदाराच्या परिसरात ओंकार गावडे, विकास कुलकर्णी आणि सुजय गावडे यांना हा बेडूक आढळून आला. झोळंबे गावातील ही प्रथम नोंद आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात सापडणारा हा अनोळखी बेडूक आहे. हा बेडूक उभयचर असून वर्षभरात जवळजवळ 8 महिने निद्रावस्थेत घालवतो. तर महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात सापडणारा हा अनोखा असा बेडूक आहे. हा बेडूक उभयचर असून वर्षातील जवळजवळ 8 महिने निद्रावस्थेमध्ये घालवतो. मान्सून म्हणजे पाऊस पडू लागला, पावसाचे पाणी हे बेडकाच्या प्रजननासाठी फार महत्त्वाचे ठरते. जून महिन्यात मान्सूनची माहिती सर कोसळते आणि 8 महिने निद्रावस्थेमध्ये असलेल्या बेडकाच्या वेगवेगळ्या प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या पश्चिम घाटाच्या जंगलामध्ये केरळापासून चांदोलीपर्यंत हा सुंदर बेडूक आढळून येतो. टपोर डोळे आणि सुंदर हिरवा रंग याचा वेगळेपण म्हणजे हा बेडूक एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारून तरंगत जातो. त्यासाठी निसर्गाने त्याच्या पायाच्या बोटांना पातळ असे पडद्याचं आवरण जोडलेले आहे. हा बेडूक निशाचर असल्याने दिवसभर तो झोपतो आणि रात्रीचं तो काय करतो, आपली क्रिया सुरू करतो. म्हणजे तो रात्रीचं मान्सूनच्या पहिल्या पावसात या बेडकाचे जीवनक्रम सुरू होते. एकाच झाडाच्या फांदीवर असे अनेक नर मादीला आकर्षित करण्यासाठी आवाज देत असतात. ज्याचा आवाज मोठा त्याकडे मादी आकर्षित होते. या बेडकाची मादी आकाराने मोठे असते तर नर हा आकाराने लहान असतो. नर मादीच्या पाठीवर बसतो आणि प्रजननाची क्रिया त्यावेळी सुरू होते. काही वेळा एकापेक्षा जास्त नर बेडूक मादीच्या पाठीवर चिकटून बसलेले आढळतात. घरटे करण्यासाठी हे बेडूक एखाद्या पाण्याचं डबकं किंवा ओहोळ ज्यावर झाडाची फांदी पसरली असेल अशी जागा ते निवडून त्यांना प्राधान्य देतात. मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणजेच याचं घरटं म्हणजे अनेक पाने एकत्र करून केलेली चिकट आणि फेसाळ पुंजका म्हणून असतो. जेव्हा मादी अंडी घालते तेव्हा ती पानावर एक चिकट स्त्राव सोडते आणि त्याबरोबर आपल्या मागच्या पायानं त्या पानाला जोरजोरात घासते. तेव्हा नर बेडकाला कळून येते की मादी अंडी सोडलेली आहे आणि तो आपले स्पर्म म्हणजे शुक्राणू त्या अंड्यावर सोडतो. या सगळ्या प्रक्रियेच्या वेळी आपल्या मागच्या पायाने हालचाल करून तयार केलेले फेसाळ घरट्यात ती अंडी सुरक्षितपणे राहतात. शुक्राणू अंड्याने फलित करतात आणि काही दिवसांनी टॅडपोल्स तयार होऊन ते अलगद खालील डबक्यात पडून त्यांची पुढे वाढ सुरू होते. टॅडपोल्सची शेपूट हळूहळू गळून पडते आणि पूर्ण झालेला मलबार ग्लायडिंग फ्रॉग पुन्हा झाडावरून आपले नवीन जीवन प्रवास सुरू करतो. साधारणतः ऑक्टोबरपर्यंत अशा प्रकारे त्यांची ही जीवनक्रमाची क्रिया आपल्याला आढळून येते. पावसाळा संपत आला की झाडावरून उंच फांदीवर सुरक्षा अशी पाहत ते जागा निवडतात. भारतात उभयचरांच्या जवळजवळ 400च्या वर प्रजाती आहेत. त्यापैकी साधारण 150 प्रजाती फक्त पश्चिम घाटात आढळून येतात. काही बेडूक जमिनीवर राहतात, काही जमिनीखाली, तर काही झाडावर. अशा प्रकारे या प्रजाती आहेत. प्रत्येकाचा रंग वेगळा, आवाज वेगळा, प्रत्येकाच्या राहण्याच्या जागा वेगळ्या. त्यांना पाहणे, त्यांच्या हालचाली अनुभवणे हा सुखद अनुभव असतो आणि कीटकांच्या संख्येवर नियंत्रण ठेवणारे आणि निसर्गचक्रातील एक अविभाज्य घटक असल्याने त्यांचे संवर्धन करणे आपली जबाबदारी आहे, असे निसर्ग अभ्यासक श्री महादेव काका भिसे यांनी सांगितले. गेल्या वर्षभरापासून झोळंबे येथील कृषी पर्यटनातील पहिली पसंती असणारे बागायतदार फार्म या स्टे पर्यटकांना वेगळी ग्रामीण जीवनाचे अनुभव देताना परिसरातील जैव विविधतेची टिप्पणी करीत आहे, जेणेकरून भविष्यात निसर्ग अभ्यासकांना त्यांचा उपयोग होईल. मागील आठवड्यातील बॉम्बे सेसिलियनच्या नवीन नोंदणीनंतर आता या उडणाऱ्या बेडकाची म्हणजेच मलबार ग्लायडिंग फ्रॉगची भर पडल्यामुळे शुक्रवार रात्री बागायतदार परिसरात ओंकार गावडे कुलकर्णी, विकास कुलकर्णी यांनी सूरज झोळंबे यांना बेडूक आढळून आल्याने झोळंबे गावात ही आता ही प्रथमच या प्रकारच्या बेडकाची.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आमच्या चॅनलला नियमित भेट द्या. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.